नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
मिरज मतदारसंघात पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली गावातील विकास कामे करण्यासाठी खंडेराजुरीमधील ग्रामपंचायत सदस्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेशामुळे मिरज पूर्व भागात भाजपचे पारडे आणखीन जड झाले. भाजप तालुकाध्यक्ष दिनकर भोसले यांच्या मध्यस्थीने खंडेराजुरीमधील ग्रामपंचायत सदस्य यांनी सुरेश भाऊ खाडे यांच्या दास बंगल्यावर पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे मिरज पूर्व भागातील राजकारणाचे समीकरण बदलले आहे. पूर्व भागात सुरेश खाडे यांचा मोठा गट आहे, तसेच मोठा जनसंपर्कही आहे. विकास कामांमुळे येणाऱ्या दिवसात भाजपमध्ये इन्कमिंग वाढू शकते. खंडेराजुरीमध्ये जनरल मोटर्स कर्मचाऱ्यात आणि गावकऱ्यात शाब्दिक वादावादीही झाली होती. या पार्श्वभूमीवरच खंडेराजुरीमधील गाव पुढारी पक्षात प्रवेश करतील असे शिक्कामोर्तब झाले होते. सदस्यांनी योग्य निर्णय घेतला आहे, त्यांचे स्वागत आहे, असे तालुका अध्यक्ष दिनकर भोसले म्हणाले.
भाऊ 2008 सालापासून आपल्या मतदारसंघामध्ये सामान्य जनतेची व सामान्य रंजलेल्या गांजलेल्यांची अतिशय मनापासून, जसं विठ्ठलाची सेवा भक्त करतो एखादा, त्या पद्धतीने भाऊंनी विठ्ठल ह्या मतदारसंघातील सर्व जनता मानून आत्तापर्यंत जी सेवा केल्या आणि एवढा निधी या अगोदरसुद्धा आम्हाला कधी या मतदारसंघात मिळाला नव्हता. आमच्या गावचं जर बोलायचं झालं तर या गावामध्ये इतका विकास केला आहे की आम्हाला भाऊने अचानक विचारलं की आता दुसरं कुठलं काम ह्या गावात करायचं आहे, तर काम सांगायला आम्हाला जरा वेळ घ्यायला लागतोय. एवढी कामं विकासाची आल्यात की कामंसुद्धा एवढी पूर्ण झाल्यात. आत्ताची जी आमच्या ग्रामपंचायतमध्ये जे सत्ताधारी आहेत त्यांना भाऊंचा खरं म्हणजे जो विकासाचा अजेंडा मानून त्यांचं जे लोकांच्या विषयी असणारं प्रेम, गावाविषयी, प्रत्येक गावाविषयी असणारं प्रेम बघून आमच्या गावातील सर्व सत्ताधाऱ्यांनी काल भाऊंच्या नेतृत्वाखाली काम करायचं मान्य केलेलं आहे. हे का केलं तर इथून पुढच्या काळामध्ये अजून कामं भरपूर आहेत. जलजीवनसारखी कामं आहेत, रस्त्याची किरकोळ कामं राहिली असतील आणि आपण राजकारण न करता समाजकारण करायला पाहिजे हे ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांच्या लक्षात आल्यामुळं समाजकारण करायचं असेल तर भाऊंच्या शिवाय समाजकारण आपण करू शकत नाही हे त्यांनी ओळखल्यामुळं आत्ता सध्या त्यांनी भाऊंच्या नेतृत्वाखाली काम करण्यास ठरवलं आहे. जनतेला सुद्धा सांगतो की आता तुम्ही काही काळजी करू नका, ग्रामपंचायत तुमची आहे, जी जी कामं तुम्हाला वाटतील ती आमच्यापर्यंत पोहोचवा, निश्चितपणानं ती मार्गी लावल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
Sunil Patil, 7 Star News, Miraj.